नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तांदळाच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. चवीला हे थालीपीठ एकदम मस्त लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवून देऊ शकता. चला तर तांदळाच्या पिठाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एका ताटामध्ये काढूया. आता या तांदळाच्या पिठामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकूया. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर इथे मी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर भरडून घेतलेलं आहे. आता हे वाटण या पिठामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकूया. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीशी हिंग टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकायचा. म्हणजे मग त्याचा फ्लेवर थालीपीठामध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ टाकूया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि 1 चमचा तेल टाकूया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. तर पहा, असं अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते. तर जसं भाकरी थापण्यासाठी आपण पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर पहा, अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी छानपैकी मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप सैलसर पण नाही आहे. भाकरी थापण्यासाठी जसं आपण पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. चला तर आता लगेचच आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. हा माझा नेहमीचाच थालीपीठाचा कपडा आहे. आता या कपड्यावर थोडंसं पाणी शिंपडून या कपड्याला आपण थोडंसं ओलसर करून घेऊया. आणि आता पिठाचा एक गोळा काढून घेऊया. आणि त्याला या कपड्यावर ठेवून पाण्याच्या हाताने थापून घेऊया. सगळीकडून एकसारखं थापून घ्यायचं. जेवढ्या साईजचे तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या साईजचे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. तर हाताला असं पाणी लावून लावून हे थालीपीठ आपण छानपैकी थापून घेऊया. तर पहा, इथे मी छानपैकी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता पुन्हा काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि बोटाने या थालीपीठाला असं छिद्र करून घ्यायचं, म्हणजे मग आतपर्यंत थालीपीठ छानपैकी भाजले जातात अशा पद्धतीने. आणि आता हे थालीपीठ आपण तव्यावर सोडूया. तर इकडे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता या तव्याला आपण तेल लावून घेऊया. आणि आता थालीपीठ या तव्यावर टाकून घेऊया. तर दोन्ही हाताने हा कपडा असा अलगद उचलून घ्यायचा आणि अलगद हे थालीपीठ या तव्यावर पसरून घेऊया. आता यावर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटे हे थालीपीठ छानपैकी भाजून घेऊया. आणि आता 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत. थालीपीठावरचं आपण झाकण काढूया. वरून थोडंसं तेल पसरून घेऊया.
आणि हे थालीपीठ पलटून घेऊया. तर पहा, थालीपीठाची एक बाजू मस्तपैकी भाजलेली आहे. आता यावर मी पुन्हा तेल सोडते. तेल, तूप काही लावू शकता. आता पुन्हा यावर झाकण ठेवूया आणि थालीपीठाची दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीने 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. थालीपीठ कधीही लो फ्लेमवर भाजून घ्यायचं नाही, नाहीतर मग ते कडक होतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि त्यावरच दोन्ही बाजूने थालीपीठ छानपैकी भाजून घ्यायचं. तर आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. या थालीपीठावरचं आपण झाकण काढूया आणि पलटून घेऊया. तर पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा थालीपीठ छानपैकी भाजलेलं आहे. मस्त रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. असं चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे मग वाफेनी या थालीपीठाला पाणी सुटणार नाही. आणि आता अशाच पद्धतीने आणखीन एक थालीपीठ मी तुम्हाला बनवून दाखवते. आता पुन्हा एकदा या कपड्याला आपण पाण्याने थोडंसं ओलसर करून घेऊया. त्यानंतर पिठाचा गोळा काढून घेऊया आणि त्याला पाण्याच्या हाताने थापून घेऊया. तर पहा, इथे मी छानपैकी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता पुन्हा काय करायचं, हात पाण्यामध्ये बुडून घ्यायचा आणि बोटाने याला असं मध्ये होल करून घ्यायचं, म्हणजे मग आतपर्यंत थालीपीठ छानपैकी भाजले जातात. आता हे थालीपीठ सुद्धा आपण तव्यावर छानपैकी भाजून घेऊया. पहिले आपण तव्याला तेल लावून घेऊया. आणि अलगद हे थालीपीठ तव्यावर सोडूया. आता या थालीपीठावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून मध्यम आचेवर हे थालीपीठ छानपैकी भाजून घेऊया. तर पहा, हे थालीपीठ सुद्धा आपलं छानपैकी दोन्ही बाजूने भाजलेलं आहे, मस्त. आता हे सुद्धा काढून घेऊया.
आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे थालीपीठ मी बनवून घेते. तर इथे आपले तांदळाच्या पिठाचे थालीपीठ बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे थालीपीठ किती मस्त बनवून तयार झालेत. सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवून देऊ शकता. दह्यासोबत, लोणच्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा मग चहासोबत सुद्धा हे थालीपीठ एकदम मस्त लागतात आणि अगदी झटपटसुद्धा बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तांदळाच्या पिठाचे थालीपीठ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.